आणि कोरेगाव मैदानाचा फायनलचा फेरा सुटायला गेलाय खाली. बापू, गाड्या सोडा. गाडी मालकांनो, गाड्या उभ्या करा. फायनल हा उजाड झालेला पाहिजे. आणि झेंडा पंच बापूने झेंडा उभा केलेला आहे. एक साईडला आहे मथुर, एका साईडला बकासूर, भारत, सुंदर आणि मायब्या. पाची अतितटीच्या लय बैलगाड्या आहेत. बघूया. आणि बापू, झेंडा पाडा, गाड्या सोडा. हा, आणि सुटलेल्या आहेत गाड्या. पाची गाड्यांमध्ये आटी तटीची लढत चालू आहे. एका साईडला आहे महिब्या, एका साईडला आहे सुंदर, बकासूर आणि म, महिब्या. हा, आणि बकासूरचे गाड वेढत आहे. सुंदर की भारत, सुंदर की भारत की महिब्या आणि निर्वाद वर्चस्व बकासूर. दोन नंबर ठरलेला आहे मथुर.